प्रगतशीलतेचा प्रेरणास्रोत बप्पा पडवळ यांच्या टोमॅटो शेतीला नितीन काळे यांची प्रशंसायोग्य भेट. उपळा ता धाराशिव. आधुनिक शेतीचा आदर्श उदाहरण ठरत उपळा गावचे प्रगतशील शेतकरी व माजी सरपंच श्री बप्पा पडवळ यांच्या प्रायोगिक शेतीला भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष माननीय नितीन काळे यांनी नुकतीच सदिच्छा भेट दिली. टोमॅटो पिकाच्या माध्यमातून नवतंत्रज्ञान आणि वैज्ञानिक दृष्टिकोनाचा प्रभावी वापर करून त्यांनी केलेल्या शेतीमधील प्रयोग पाहून नितीन काळे यांनी त्यांचे विशेष कौतुक केले. बप्पा पडवळ यांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा योग्य वापर करत टोमॅटोच्या पिकात उत्पादन क्षमता वाढवली आहे. टप्प्याटप्प्याने सिंचन, कीड व रोग व्यवस्थापन तसेच बाजारपेठेचा अभ्यास करत त्यांनी केलेली शेती केवळ नफा देणारीच नाही, तर इतर शेतकऱ्यांसाठीही एक लाईव्ह लॅब ठरते आहे. त्यांची कार्यपद्धती आणि व्यवस्थापन कौशल्य हे शेतीत नवसंजीवनी देणारे ठरत आहे. भेटीदरम्यान शेतीतील नवप्रयोग, शेतकऱ्यांच्या अडचणी, बाजारभाव तसेच शासकीय योजनांची अंमलबजावणी याविषयीही सखोल चर्चा झाली. शासनाच्या प्रत्येक योजनेचा फायदा शेवटच्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत, असे आश्वासन नितीन काळे यांनी दिले. या भेटीद्वारे एका प्रयोग